हाय श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आहे अष्टमी आणि अष्टमीला आपण भरपूर अशा सेवा करायची असतात, कन्यापूजनसुद्धा करायचं असतं, तसेच हवन करायचं असतं. हवन तुम्ही अष्टमीला नवमीला केला तरीसुद्धा चालेल. परत देवीची ओटी भरायची असते आणि पूर्णाच्या दिव्याने आरती वगैरे करायची असते. तर तुम्हाला जे शक्य असेल ते करा. एक 11 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणत 11 लवंगा तुम्ही आपल्या कुलदेवीला वाहू शकता. श्रीयंत्राला लवंगांचं अर्चन करू शकता, जसं कुंकुमार्चन करतो तसं. आणि दुर्गा सप्तशती पाठ आज करायला अजिबात विसरू नका. चला, मी झेंडूच्या फुलापासून वेणी बनवलेली आहे, ती दाखवते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. आणि कडागण्या मी कशा बनवल्या ती सुद्धा रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटतो काय वाटतो ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. माझे 12 पाठ झालेले आहेत, आता 13वा पाठ मी करणार आहे. 13वा पाठ करून झाल्यानंतर मग 14व्या पाठाचं मी हवन आजच करणार आहे. उद्याला काही शक्य नाही, कारण की उद्या देव उठवायचं, परत खंडेनवमीच म्हणजे आपले शस्त्र वगैरे पूजायचे असतात, दुकानात पूजा करायची असते, त्यामुळे सगळं काय होणार नाही. पोळ्याला डाळ घातलेली आहे मी, अर्धा किलो डाळ घातलेली आहे. आणि अजून तांदळाची खीर आपल्याला हवनासाठी लागणार आहे, ती सुद्धा बनवायची आहे. चला, व्हिडिओ कसा वाटला काय वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि हवन, कन्यापूजन, परत दुर्गा सप्तशती पाठ नक्की करा. आज साडीचा कलर आहे तो गुलाबी आहे आणि मी गुलाबी कलरची साडी नेसलेली आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, झेंडूच्या फुलांपासून वेणी घरच्या घरी कशी बनवायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सगळ्यात आधी झेंडूची फुले घ्यायची. आता तुम्हाला मोठी साईजची जर मिळाली तर खूपच चांगलं, कारण की म्हणजे असं आपण ज्यावेळी त्या झेंडूच्या फुलांचे असे भाग करून घेतो त्यावेळी ते व्यवस्थित म्हणजे मोठमोठे भाग होतात. त्यामुळे शक्यतो मोठी फुलं मिळाली तर घ्या. असे सुट्टे सुट्टे भाग करायचे आणि असं व्यवस्थित ते ठेवायचे, अजिबात विस्कटायचे नाहीत, म्हणजे पाकळ्या इकडे तिकडे विस्कटायच्या नाहीत, जेणेकरून आपल्याला ज्यावेळी आपण ती वेणी बनवतो त्यावेळी घेताना त्या म्हणजे सोपे पडतात. आणि फुलं घेत असताना दोन प्रकारची घ्यायची, म्हणजे आपली वेणी खूप छान दिसते. आणि इथं मी दोरा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि पायाला वगैरे, पायाच्या अंगठ्याला वगैरे न घालता असं मी स्टूल घेतलेला आहे आणि स्टूलला बरोबर असं जो आपला हार करायचा दोरा असतो बघा, तो दोरा घेतलेला आहे. जेणेकरून काय होतं, देवाला पण वेणी घालायची असते आणि ती अजिबात चांगली वाटत नाही. आणि दोन वेळा मी असे तिडे घेतलेले आहेत आणि शेवटी आपण त्या तिड्याला तिथं गाठ मारून घ्यायची. आणि तुम्ही इथून थोडासा दोरा, म्हणजे आता जेवढा आपण दोरा घेतलेला आहे तेवढा दोरा त्याच्या डबल दोरा घेऊन तोडला तरीसुद्धा चालेल, पण मी माझी छोटीशीच गुंडी होती त्यामुळे मी काही तोडली नाही. आणि आपण जे पाकळ्या तोडून घेतलेल्या होत्या त्या घालायच्या त्यामध्ये आणि व्यवस्थित असा तिडा मारून ते हे करून घ्यायचं, गाठ मारून घ्यायची. अशाच पद्धतीने दुसऱ्या पाकळ्यासुद्धा घ्यायच्या आहेत. खूप छान वेणी ही तयार होते. यामध्ये तुम्ही आणखीन म्हणजे डेकोरेशनसाठी गुलाबाची जी फुलं असतात त्याच्या पाकळ्या जरी तोडून घातला तरीसुद्धा दिसायला खूप म्हणजे गेटअप येतं. आपण जी ह्याची फुलं असतात बघा, निशिगंध, लिली, तीसुद्धा फुले यामध्ये तुम्ही थोडी थोडी ॲड केला तरीसुद्धा चालतं. त्याने सुद्धा आपल्या वेणीला खूप छान गेटअप येतं. इथं तुम्ही फक्त तिडे कसे टाकायचे, गाठ कशी मारायची एवढंच लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या म्हणजे सगळं व्यवस्थित लक्षात येईल. त्यानंतर आता केसरी फुलांची झालेली आहेत केसरी फुलं घालून, तर आता पिवळी फुलं मी अशी वेगळी करून घेते. व्यवस्थित असं ते ढीग ढीग ठेवायचे जेणेकरून आपल्याला ते घ्यायला बरं पडतं. आणि ही सुद्धा फुलं मी आता बरोबर मध्ये पिवळी फुलं घातलेली आहेत आणि इकडं केसरी फुलं घातलेली आहेत. आता दोन्ही बाजूला केसरी फुलं होतात आणि बरोबर मध्ये पिवळी फुलं होतात. मध्ये बरोबर पिवळी फुलं घातलेली आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही करू शकता. जी शेवंतीची फुलं असतात बघा त्याचीसुद्धा अशीच वेणी बनवतात. लग्नाच्या आधी आमच्या आईच्या घरामध्ये आम्ही हार वगैरे करत होतो, त्यावेळी आम्ही अशा वेण्या वगैरे बनवून द्यायचं किंवा डोहा जेवणाचे कार्यक्रम असतील, साखरपुड्याचे कार्यक्रम असतील त्यांचा आम्ही ऑर्डर घेत होतो. त्यावेळी आम्ही भरपूर अशा वेण्या बनवत होतो. बघू शकता तुम्ही आपली वेणी किती छान पद्धतीने तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला नारळाला घालूनसुद्धा दाखवते की ती कशी दिसत आहे, कारण नारळाला आपण कसं आहे अंबाबाईचा मुकुट लावलेलाच आहे. तर आता मी ती नारळाला तुम्हाला घालून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने नारळाला ती वेणी बसते, खूप छान दिसते. यात जर तुम्ही आणखीन म्हणजे निशिगंधाची फुलं, लिलीची फुलं अशी काहीतरी ॲड केला किंवा गुलाबाची फुलं, तर चिनी गुलाब असतो बघा छोटासा, तो जरी घातला तरी खूप छान दिसतं. आणि आपली आई अंबाबाई कशी दिसत आहे वेणी घातल्यावर बघू शकता. मुकुट तर आपला खूप छानच आहे अंबाबाईचा आणि त्यात वेणी घातल्यावर खूपच छान गेटअप आलेला आहे. आणि आपला घटसुद्धा खूप छान आलेला आहे, अजिबात पिवळा वगैरे पडलेला नाही आहे. आणि आता मी बनवत आहे कडाकण्या. आता आमच्या इकडं कडाकण्या म्हणतात, एकेकांच्याकडे फुलोरा असं सुद्धा म्हणतात. म्हणजे मला पण माहीत नव्हतं, पण यूट्यूबवर बघूनच माहीत झालं की फुलोरासुद्धा म्हणतात. तर मी इथं 1.5 किलो मैदा आणलेला होता, तर त्यातलाच मी थोडासा लावण्यासाठी ठेवणार आहे. चाळून बघितला मैदा तर काहीही नव्हतं, मैदा छान होता मैदा, म्हणून काय परत दुसरा मैदा मी चाळला नाही. सगळा मैदा थोडासा ठेवला आहे, पावशेरपेक्षा पण थोडासा कमी ठेवला, बाकी सगळा मैदा घेतला. चवीनुसार थोडंसं मीठ घातलं, थोडंसंच घालायचं कारण गोड पदार्थामध्ये कोणताही गोड पदार्थ करा तुम्ही, त्यात थोडंसं मीठ घातलं की पदार्थाला टेस्ट खूप छान येते. आणि एक वाटीभर एवढा रवा घातलेला आहे. रवा घालायचा कारण की खुसखुशीत आणि एकदम अशा कुरकुरीत आपल्या कडाकण्या या होतात.
त्यानंतर मिक्सरला मी साखर बारीक करून घेतलेली होती, ती घातली. त्यामध्ये मी वेगळी साखर जी दिसलेली तुम्हाला वाटीमध्ये, त्यामध्ये मी वेलदोडे बारीक करून घेतलेली होती, ती वेगळी ठेवलेली आणि पातेल्यात वेगळी साखर बारीक करून ठेवलेली. मला वाटते जवळजवळ 1.5 किलो आपल्या कडाकण्या झालेल्या, तर मला वाटते की अर्धा किलो आणि वर पावशेर एवढी मी साखर घातलेली आहे. आधी अर्धा किलोच घातलेली, पण थोडासा गोडाला कमी झाल्या. मग परत मी आणि थोडीशी पिठी साखर होती ती घालून मळलं, मग व्यवस्थित झालं. आणि मी इथं आता तेल घालत आहे मोहनसाठी, तर तुम्ही तूप घालू शकता किंवा वनस्पती तूप म्हणजे डालडा असतो बघा, तो सुद्धा वापरला तरीसुद्धा चालेल. पण मोहन एकदम असं कडकडीतच घालायचं. तुम्ही बघू शकता केवढं कडकडीत मोहन आहे आणि हात अजिबात घालायचा नाही तर आपल्या हाताला चटके बसू शकतात. आणि मोहन घालत असताना जास्त पण घालायचं नाही आणि कमी पण घालायचं नाही. जास्त घातला तर पूर्ण ज्यावेळी आपण कडाकणी तेलात तळायला टाकणार त्यावेळी ती पूर्ण तेलात फिसकटली जाणार, लक्षात ठेवा. आणि जर कमी घातला तर कडाकणी अजिबात खुसखुशीत होणार नाही, त्यामुळं प्रमाणातच घालायचं. आता जवळजवळ एवढ्या ह्याला मी एक वाटीभर फुल जे फुलपात्र असतं बघा तेवढी वाटीभर मी तेल घातलेलं आहे. तूप घातला तर आणखीन छान म्हणजे टेस्ट येते. आता थोडंसं दूध मी यामध्ये घातलेलं आहे. दूध घालायचं म्हणजे चवीत थोडासा फरक पडतो. थोडंसं दूध आता गारच घातलेलं आहे मी, गरम काय घातले नाही. गार म्हणजे एकदम फ्रीजमधनं काढलेलं नव्हतं, तर तापवून मी सकाळी बाहेर ठेवलेलं दूध होतं तेच मी घातलं. आणि आता पाणी घालून व्यवस्थित ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळून घेत असताना मात्र एकदम घट्ट दगडावानी मळायचं, पातळ अजिबात मळायचं नाही, कारण हे पीठ आपल्याला 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवावं लागतं, कारण यामध्ये रवा असतो आणि तो रवा व्यवस्थित फुलला तरच आपल्या कडाकण्या व्यवस्थित होणार. त्यामुळे 2-3 तासासाठी भिजत ठेवावं लागतं. तर बघू शकता तुम्ही एवढं पीठ माझं मळून झालेलं आहे. आता याच्यावर मी कढई ठेवलेली आणि झाकून ठेवत आहे. एक 2 ते 3 तास मी झाकून ठेवलं आणि खूप छान पीठ आपलं आता भिजलेलं आहे. चला तर आपण कडाकणी करूया. आता दोन पद्धतीने आपण कडाकण्या कशा करायच्या ते मी दाखवते तुम्हाला. सगळ्यात आधी तर ही पद्धत सगळ्यांनाच माहिती आहे की असे गोळे बनवून घ्यायचे आणि लाटायचे. शक्यतो हीच पद्धत सगळेजण म्हणजे वापरतात, पण ज्यांच्याकडे जास्त जण असतात त्यांना ही पद्धत चालते लाटायला वगैरे. आणि एकट्यानेच जर करायचं असलं तर या पद्धतीमध्ये थोडासा वेळ लागतो कडाकणी व्हायला. मग मी कसं दुसरी पद्धत तुम्हाला कशी दाखवली, तर आपण चपाती बनवतो तशा पद्धतीने सुद्धा कडाकणी आपण बनवू शकतो. आणि कडाकणी ही जाड बनवायची नाही, जेवढी पातळ बनवाल तेवढीच कडाकणी एकदम कुरकुरीत छान लागते. जाड बनवला तुम्ही तर अजिबात म्हणजे एकदम अशी काड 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 कडाकणी लागू शकते, लक्षात ठेवा. आता अशा कडाकण्या मी तुम्हाला लाटून दाखवलेल्या आहेत. आता दुसऱ्या पद्धतीने दाखवते. आपण चपातीचा जसा गोळा घेतो तसाच गोळा घ्यायचा आणि एकदम पातळ व्यवस्थित तो गोळा लाटायचा आहे.
पातळ लाटायचा, म्हणजे एकदम कडाकणी आपली खुसखुशीत होते. तरीसुद्धा आपण ज्यावेळी आपण असं चपातीचं असं गोळा घेऊन लाटतो त्यावेळी थोडीशी कडाकणी ही जाडीला होतेच. आता मी तुम्हाला नंतर दाखवते. आणि एखाद्या जेवणाचा डबा किंवा एखादं टोपण असतं बघा जेवणाच्या डब्याचं, ते घ्यायचं आणि बरोबर गोल गोल असे कट करायचे. आपण पुऱ्या वगैरे कसं करतो तसं गोल गोल अशा कट करून घ्यायच्या. हे पहा, या पद्धतीने आता कट करून घेतलेलं आहे आपण. खरं खूप जाड जाड असं वाटत आहे. आता परत मी त्यांना थोडंसं लाटून घेणार आहे, कारण की जास्त जाड जर कडाकण्या झाल्या तर खूप अशा म्हणजे कडक होतात आणि त्या अजिबात चांगल्या वाटत नाही. त्यामुळे मी आता त्या परत थोड्याशा लाटून घेते. पण छोट्या छोट्या छान होतात, पण थोड्याशा जाडीला होतात.
आणि सगळ्या काय माझ्या लाटून झालेल्या नाहीत, कारण मला अजून स्वयंपाक पण बनवायचा होता. मी आत्ता माझा पाटासनं उठून मी आज आमच्या इकडे माळ बांधतात कडाकण्याची, त्यामुळे थोड्याशाच केल्या. बाकीचं पीठ मी जे आहे ते फ्रीजला ठेवून देणार आहे आणि सकाळी परत मी राहिलेल्या कडाकण्या करणार आहे. आणि मी तेल कडायला ठेवलेलं होतं. तेल कडल्यावरच आपण कडाकणी तळायला टाकायचे आहे. आणि छोटीशी कढई ठेवल्यामुळे मी एक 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 कडाकणी तळून घेत आहे, कारण कढई मी जास्त काय मोठी ठेवलेली नव्हती, कारण की थोड्याशाच कडाकण्या केलेल्या होत्या मी, राहिलेल्या सकाळी करणार आहे. एक 15-20 कडाकण्या बनवणार आणि बाकीच्या सकाळी बनवणार आहे, कारण की 5 कडाकण्यांची मला माळ बनवून घटाला घालायची आहे. तर मैत्रिणींनो, आमच्या इकडे अशा पद्धतीने कडाकण्या बनवतात. परत गुळाच्यासुद्धा आमच्या इकडे कडाकण्या बनवतात. गुळाची कडाकणी म्हणजे भरून कडाकणी आम्ही ज्याला म्हणतो, म्हणजे मैदा आणि डाळीचं पीठ. डाळीच्या पिठामध्ये आम्ही गूळ घालून ते व्यवस्थित मळून घेतो आणि मैद्यामध्ये थोडंसं तेलाचं मोहन घालून ते मळून घ्यायचं आणि त्याची कडाकणी बनवायची. तीसुद्धा खूप छान लागते. आमच्या त्यांना तर तीच कडाकणी आवडते. आता बघूया, मी ती बनवणार आहे, जर शक्य झालं बनवायचं तर. मग कसं होतं, ज्या त्यावेळी झालं तर झालं, नाही तर मग परत होत नाही. आता मागच्या वेळी पण म्हटलं बनवायचं, पण दसरा झाल्यावर काही ते शक्य होत नाही, लक्षात ठेवा. इतर आता वर्षभर म्हणतो आम्ही कडाकण्या करायच्या, चहाबरोबर खायला वगैरे होतात, पण ते वर्षभर काही घडत नाही. आणि दिवाळीच्या वेळी पण बघू शकता तुम्ही किती पदार्थ आपण बनवतो, पण वर्षातनं एक पदार्थसुद्धा त्यातला बनवायचा घरामध्ये होत नाही. दिवाळीच्या वेळी आपण सगळे पदार्थ एक झाले की एक, एक झाले की एक पटापटा बनवतो आणि ते पण किलो 2-2 किलोच्या प्रमाणात. आणि पावशेर अर्धा किलोचं वर्षभर करायचं म्हटलं तरीसुद्धा होत नाही. मग असं असतं की ज्या त्यावेळी जे ते झालं तर होतं, नाही तर मग काय होत नाही. तर चला, मी सगळ्या कडाकण्या तळून घेते आणि घटाला माळ आम्ही कशी बांधतो किंवा माळ आम्ही कडाकण्याची कशी करतो ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते.
मैत्रिणींनो, आज आहे ज्योतिबाचा जागर आणि आमच्या इकडे ज्योतिबाचा ज्या दिवशी जागर असतो त्या दिवशी अशी कडाकण्याची माळ घट्टाला बांधली जाते. तर आता ही कडाकणी यातनं निसटणार बघा दोऱ्यातनं, त्यासाठी काय करायचं, इथे गाठ मारायची अशी, म्हणजे कडाकणी अजिबात काय होत नाही, खाली सरकत नाही. हे पहा या पद्धतीने आता ही कडाकणी अजिबात पडत नाही. तर त्याच पद्धतीने आपण दुसरी कडाकणी पण पोहून घेऊया. आणि कडाकणी होत असताना कडेला असं सुई घालायची नाही, तर बरोबर इथं असं जरा अंतर सोडून घालायचं, म्हणजे कडाकणी आपली खुसखुशीत असते, ते तुटू शकते. आता हे पहा, ही कडाकणी आता इथं पडते अशी. मग आपण काय करायचं, इथं असं गाठ मारायची, म्हणजे ही सुई आता यातनं अशी घातली की बरोबर गाठ बसते आणि कडाकणी अशी अंतराई राहते बघा. हे पहा, अशी अंतराई कडाकणी व्यवस्थित बसते. तर हे पहा, मी आणखी एक दाखवतो तुम्हाला. आता ही कडाकणी अशी घेतली आपण तर बरोबर याला असं इथनं तिडा मारायचा, म्हणजे ती व्यवस्थित कडाकणी अशी बसली जाते. 5 कडाकण्या बांधणार आहे मी. हे पहा, अशा पद्धतीने आपण कडाकण्याची माळ केलेली आपण आता घटाला बांधून घेऊया.
आणि कुंभ आपला खूप छान आलेला आहे, हिरवागार आलेला आहे. आणि आज सकाळी मी झेंडूच्या फुलांची माळ घातलेली होती, आत्ता मी कडाकण्याची माळ घालत आहे. आमच्या ज्या दिवशी ज्योतिबाचा जागर असतो त्या दिवशी घटाला अशी कडाकण्याची माळ बांधतात. हे पहा, आपला जो कुंभ आहे तो पडत होता म्हणून मी असं दोऱ्यानं बांधलेला आहे त्याला, जेणेकरून मग पडणार नाही. सगळं असं इकडं तिकडं पडत होतं ते, आणि अशी मी माळ बांधलेली आहे.
आपल्या कडाकण्या बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही. खूप अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, हे बघू शकता तुम्ही. ह्या एवढ्या झालेल्या आहेत आणि हा डबा एवढा झालेला आहे.
दाबून भरल्यामुळे मोडल्या, हे बघू शकता. एकटीनेच लाटल्या मी. एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत.